आदरणीय विचारपीठ खरं पाहिलं तुम्ही जरा घाबरलेलो एवढे दिग्गज लोक समोर आहेत आणि सवय नाही एवढ्या लोकांना आदरणीय पवारसाहेब स्टेजवर असताना मला संधी मिळते बोलायची आज आपण सगळे संजय राऊत साहेबांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या उत्सवाला सगळे जमा झालो त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मला वाटलं नव्हतं की एवढी लोकं जमा होतील म्हणून कारण पुस्तक प्रकाशनाला शंभर वर लोकं येत नसतात आणि आणि खालचे लोक प्रकाशकाला लेखकाला ले, विचार ले, समजत असतात तर मला जजमेंटच नव्हतं पण मला तो आज दिवस आठवतो म्हणजे आज दुपारी माझ्या डोक्यात आलं अरे तो क्षण आला बरं का आपल्याला भाषण करायचं भाषण करायचे प्रास्ताविक करायचे मी दिवाळीचा दिवस होता पाडव्याचा पाडव्याचा दिवस होता आणि मी घरी जेवायला बसलो होतो आई सगळे आम्ही जेवण करत होतो संध्याकाळची वेळ होती आणि अचानक फोन वाचला मी उचलला संजय राऊत बोलतो आहे मी म्हणलं हां साहेब बोला हिंमत आहे का खरं छापायची म्हणलं आहे साहेब मग असं हिंमत येऊ उद्या मुंबईला आणि मग मी आईला म्हणलं आई कोणच कोणाच होता म्हणलं संजय राऊत अरे म्हणलं आपलं चांगलं चाललेलं आहे सगळं <laughs> मी म्हणलं आई पुढच्या पिढीचं चांगलं चालायसाठी करावं लागणार आहे पुस्तक <laughs> <laughs> आणि राऊत साहेब मला तोपर्यंत एवढ्याच एका वाक्यात माहित होते सौ दाऊद की एक राऊतकी आणि टी व्ही लागला की राऊत साहेब दिसायचे आणि ते कायम आक्रमक असायचे म्हणलं आता नाही म्हणलं ते तिथे गेलं मारतात का आणि मी गेलो त्यावेळेस इलेक्शनचा काळ होता मला वाटलं आपल्याला काय वेळ मिळणार नाही बाहेर उभा राहिलो मी आणि अचानक म्हणले तांदळे का म्हणले मी आतमध्ये गेलो आतमध्ये गेलो तर ते सगळं विसरून गेले लगेच पुस्तकावर बोलायला लागले मी असं असं पुस्तक लिहिले हे ईडी बीडी ईडीची भीती वाटते का म्हणले तुला म्हणलं सर अजून ती औकदच नाही झाली की इडीपर्यंत आपण जाऊ आणि नावात शरद आहे माझ्या त्यामुळं अशी काही भीती वाटली नाही आणि मग ते ड्राफ्ट मी घेतला वाचला नंतर मला खरंच बाहेर आल्यावर भीती वाटली जरा म्हणल्या अरे अंगलट येण्याचं प्रकरण आहे परत म्हणलं जाऊ हे लोक दिग्गज आहेत एवढे हे ज्यावेळेस मागे हटत नाही आपण सामान्य माणूस म्हणून आणि तरुणांचे प्रतिनिधी म्हणून आणि एक तरुण प्रकाशक म्हणून मागे हटायचे आणि <clears throat> त्या दिवशीपासनं राऊत साहेबांचा किती राज्यसभेत त्यांचं अधिवेशन असेल कुठं असेल त्यावेळेस त्यांचा फोन यायचा काय चाललं एडिटिंग झाली का मला एकही एक चूक नको आहे मला राऊत साहेब राऊत साहेबांचा रोखोक मी तर मार्मिकचा खूप मोठा फॅन आहे लहानपणापासून पण राऊत साहेबांचे सगळे आर्टिकल्स वगैरे हो तर मी ऑलरेडी वाचत होतो आणि मला माहीत होते त्यात शब्दांप्रत्येक शब्दात धार किती तर एकही शब्द बिना धारेचा असा त्यांनी एडिट करू दिला नाही किंवा आमच्यावर दबाव टाकला नाही की हे शब्द तुम्ही एडिट करा तुम्हाला कळत आहे का आणि <clears throat> आमच्यावर दबाव होता आहे की इतका मोठा संपादक <clears throat> म्हणजे म्हणजे आज भारतातले सगळ्यात मोठे संपादक म्हणता येतील तर एवढा मोठा संपादक आपलं एखादी गोष्ट सांगितली तर ऐकतोय हा नम्रपणा मला त्यांच्यात जाणवला आणि पुस्तकाविषयी स्वतःच्या पुस्तका म्हणजे आपत्त्या असतं त्याच्यावर किती प्रेम करावं हे राऊत साहेबांकडून मला स्वतःला शिकायला मिळालं आणि चार पाच सहा महिने आम्ही कंटिन्यू एडिटिंग प्रूफिंग चालू होती याच्यात ते पुस्तक तयार झालं आणि पुस्तक तयार झालं आम्ही तर नवीन तरुणांचे पुस्तक पब्लिश करणारे होतो त्यात राऊत साहेबांसारखा एक अनोस्त्राचं पुस्तक यायलाही म्हणल्यावर आम्ही सगळे हादरलो होतो पण त्यांनी कुठलाही तो अविनेश न दाखवता ऑफिसवर आले आमच्या सगळ्या एडिटर्सशी बोलले आणि सगळ्यांशी मुक्त संवाद केला त्यामुळे हे पुस्तक आमच्या प्रकाशन संस्थेला हे स्वतःचं पुस्तक वाटलं आणि ते पुस्तक, पुस्तक, पुस्तक पु <clears throat> दोन तीन महिन्यापूर्वी तयार झालं तयार झाल्यानंतर आम्ही म्हणले पब्लिश कधी करायचं आहे तर ता साहेबांनी तारीख काढली की सतरा मेला करू आणि सतरा मेला प्रकाशनाची था थारी। तारीख ठरली त्याच्यात मध्येच युद्ध आलं गेल्या आठवड्यात आणि युद्ध आल्यानंतर शुक्रवारी मी जरा दचकलो चकलो म्हणलं युद्ध आलं कार्यक्रम चालतो की नाही कारण की देशप्रमाणे सगळा देश, देश पेटला होता मी म्हणलं साहेब आपण कार्यक्रम पोस्टपॉन्ड करू रात्री फोन केला अकरास म्हटलं साहेब पोस्टपॉन्ड करू जूनमध्ये कार्यक्रम साहेब म्हणले नाही नाही हे सोमवारपर्यंतचं नाटके म्हणले आपला कार्यक्रम वेळ झाला मी म्हणलं एवढा कॉन्फिडन्स समोरपर्यंत नाटक <laughs> आणि मी म्हटलं ठीक आहे आपल्याला काही बोलता येत नाही राहुल साहेबाला म्हटलं ठीक आहे सतरा ते सतरा आणि त्या दिवशी मग <clears throat> साहेबाला म्हटलं साहेब लोक पुस्तक मागायला ऑफिसर यालेत काही जण ऑफिसर येऊन पुस्तक द्या म्हणाले साहेब म्हणले देऊन टाका आणि आम्ही चौदापासून पुस्तक द्यायला सुरुवात झालं प्रतिक्रिया यायला सुरुवात झाल्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की काल एका दिवसात तीन हजार पुस्तक असेल झाले आणि विशेष म्हणजे इंग्लिश आणि हिंदी पुस्तकाचे सुद्धा आमच्याकडं ऑर्डर चालल्यात आणि स मला आत्ता सांगायला आनंद होतो की नरकातील स्वर्ग ह्या पुस्तकाचं इंग्लिश आणि हिंदीचं भाषांतर शेवटच्या टप्प्यात आहे जुलैमध्ये दिल्लीमध्ये त्याचा प्रकाशनाचा कार्यक्रम होईल आणि मला साहेब म्हणले साहेबांनी पुस्तकात दिलेले फार साहसी आहे तांदळी सर तास साहसी वगैरे नाही आहे पण लहानपणापासून यशवंतराव चव्हाणांनी प्रबोधनकारक ठाकरे आमच्या नासात जिरलेले आहेत त्यामुळे ही सहज सहज डेअरिंग आमच्यात आली तर नवीन पिढीला ह्या <coughs> पूर्ण विचारमांच्याकडून खूप अपेक्षा आहेत जी लोक राजकारणात जे राजकारणात तरुण नाही आहेत तीसुद्धा ह्या पुस्तकाकडे सकारात्मकतेने पाहत आहेत हे मला डेली दिसतंय तर धन्यवाद साहेब <coughs> राऊत साहेब की तुमची आमच्यासारख्या नवीन प्रकाशकाला संधी दिली आणि आमचे शेअर्स वाढून दिले <coughs> <laughs> नाही मध्यंतरी ड्रोनचे वाढले होते तसे आमचेही वाढ दिले आता तर तर संजय राव साहेब तुमचे खूप खूप धन्यवाद निश्चित हे पुस्तक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक तरुणांपर्यंत प्रत्येक माणसांपर्यंत पोहोचल ही प्रकाशन संस्था मी तुम्हाला आश्वासित करतो आणि धन्यवाद देतो धन्यवाद अनेक मान्यवर इथे उपस्थित